नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोळे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण खाली मार्केटमध्ये जाणार आहोत, जे गणेश नगरमध्ये दर बुधवारी मार्केट भरतं, त्या मार्केटला आपण आता जाणार आहोत. आणि एकदम स्वस्त वस्तू असतात. आपण काय वस्तू आहेत त्या बघूयात आता. नक्की आपण पण बघितलं नाही मार्केट, तर आपण आज जाणार आहोत. बुधवारी आपल्या सुट्टी आहे, तर बघूया मार्केट फिरून येऊयात. तर छोटासा ब्लॉग बनवला आहे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोचलो आहे खाली आणि हा गणेश नगरचा पूर्ण रोड आहे आणि रोडलाच लागून असं पूर्ण मार्केट चालू होतं. तुम्ही बघू शकता कपडे वगैरे इकडे घरच्या वस्तू तुम्हाला या मार्केटला स्वस्त मिळतात, पडदे वगैरे आहेत. आणि हा पूर्ण गणेश नगरचा रोड आहे आणि पूर्ण एकदम गर्दी आहे मित्रांनो. तर आपण आतमध्ये आता एंट्री केली, इकडे सर्व बघू शकता मार्केट लागलेलं आहे. आणि आपण आता आतमध्ये एंट्री करून कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण आता बघणार आहोत. तर इकडे बघू शकता बॉटल आणि डब्बे वगैरे आहेत सर्व इकडे बघू शकता इकडे.
बरोबर ना तर बहीण भेटायला.
आणि इकडे मित्रांनो टी शर्ट बघू शकता, रेग्युलर घालण्यासाठी घरी वगैरे मस्त टी शर्ट आहेत. टी शर्टची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. आणि इकडे ड्रेस बघू शकता, टॉप वगैरे चांगल्या पद्धतीचे टॉप डिझाईनवाले सुद्धा आहेत इकडे खाली. मित्रांनो, मार्केटला एवढी गर्दी आहे, गेट समोरच एवढी भरपूर गर्दी झाली. आणि इकडे तुम्ही भांडी वगैरे बघू शकता, स्वस्त भांडी असतात. आणि इकडे चप्पलसुद्धा तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या भेटू शकतात इकडे. तर इकडे चप्पल आहेत आणि इकडे आपले आर्टिफिशियल ज्वेलरी, इकडे साड्यासुद्धा आहेत. भरपूर असं मोठं मार्केट आहे मित्रांनो, तुम्ही साड्या इकडे बघू शकता.
किलो નથી ખોડ્યો નંદ.
હમણાં ખર આવું છું.
मित्रांनो, इकडे गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे पुढे. ही एंट्री करतानाच गर्दी आहे मित्रांनो इकडे. आणि इकडे सर्व ड्रेस वगैरे आहेत. इकडे पण भरपूर चप्पलच्या डिझाईन्स आहेत. इकडे सर्व टप वगैरे, डब्बे, भरपूर अशा वस्तू मित्रांनो मार्केटला आहेत या. स्कूलची सर्व साहित्य इकडे आहेत, बुक्स वगैरे, बॅग पण तुम्हाला भेटू शकतात इकडे चांगल्या चांगल्या.
ये वाला हाथ में वो.
और ये छोटे टिफिन वाला, ये टिफिन वाले
60 रुपये, 100 रुपया.
पडदे कसे आहेत दादा खिडक्यांचे? विंडो का?
150 का एक है, 250 का.
विंडोचे?